जळगाव महानगरपालिकेच्या घंटागाडी विभागात काम करणाऱ्या सुमारे 400 ते 500 कर्मचाऱ्यांनी आज दिनांक 17 जून रोजी सकाळी 10 वाजता काम बंद आंदोलन पुकारले आहे. मागील 1 ते 1.5 महिन्यापासून वेतन न मिळाल्यामुळे आर्थिक अडचणीचा सामना या कामगारांना करावा लागत असून घरखर्च, मुलांच्या शाळेचा खर्च, वैद्यकीय गरजा या सगळ्यांवर परिणाम झाल्याचे या कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. आम्ही जळगाव शहरातील स्वच्छता राखण्यासाठी दररोज रस्त्यावर उतरत आहे, पण वेळेवर पगार न मिळाल्यामुळे उपासमारीची वेळ आली असून अशी भावना आंदोलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली असून या आंदोलनामुळे जळगाव शहरातील कचरा उचलण्याचे काम पूर्णतः ठप्प झाले असून नागरिकांमध्येही नाराजीचे वातावरण आहे. कर्मचाऱ्यांनी महानगरपालिकेकडून त्वरित वेतन अदा करण्याची मागणी केली असून तोपर्यंत कामकाज ठप्प ठेवण्याचा यावेळी इशारा दिला आहे. या संदर्भात घंटागाडी चालक जयेश सपकाळे व घंटागाडी चालक आधार वाघ नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मागण्या काय, फक्त पगार टायमावर करा. अजूनपर्यंत मे महिना उलटला, पगार झालेला नाही. महापालिका आणि ठेकेदाराचा जो प्रश्न आहे त्याच्यात आम्हाला इन्व्हेटी झालेला आहे व त्यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत पासिंग होणार नाही तोपर्यंत तुमचं पगारावर बिल आम्ही सही करणार नाही.
पासिंगाचा काही संबंध नाही पगारामध्ये.
जोपर्यंत आमचा पेमेंट पडणार नाही तोपर्यंत गाडी निघणार नाही.
बरोबर आहे नाही.
किती दिवसापासून पगार नाही तुमचा?
1.5 महिना झाला आता.
1.5 महिना झाला आता,
बोल देणार आहे.
1.5 महिना झाला.
किती कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे?
400 ते 500 कर्मचारी आम्ही.
अच्छा, कुठे काम करतात तुम्ही?
वॉटर गॅस कंपनीला काम करतो आम्ही ठेकेदारीमध्ये,
अच्छा, जळगाव महानगरपालिका.
महापालिकेत.
अच्छा, आता काय प्रशासनाचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
प्रशासनाला सकाळी आरोग्य निरीक्षक आले कांबळे साहेब, त्यांनी सांगितलं, त्यांनी उदयबाबूला फोन केला, त्यांनी तुमच्या बिलावर आमची सही झालेली आहे, मग सही झालेली आहे बिल का पास करत नाही? पहिले आले तेव्हा त्यांनी सांगितलं आम्हाला वॉटर गॅस कंपनीचे जोपर्यंत वाहन पासिंग होत नाही तोपर्यंत आम्ही बिल पास करत नाही, तुम्ही कर्मचाऱ्यांना वेटीस धरू नका. आमचं हे म्हणणं आहे, जो काम आमचं आम्ही काम पूर्ण करताय ना, आम्ही काम पूर्ण घेताय तुम्ही आमच्याकडून, पगार पण आम्हाला टायमावर द्या. आणि येता आता कसं नवीन ठेकेदार येणार आहे, तारीख डिक्लेअर नाही त्याची, 1 तारखेला येतो 2 तारखेला, ते काही माहिती नाही आम्हाला. पण जर येता ठेकेदार नवीन येईल तर आमचा आता ह्या महिन्याचा पगार कोण करेल? आता जर 1.5 महिन्यापासून आमचा पगार नाही तर मग जून महिन्याचा पगार पण कोण करेल?
किती कर्मचाऱ्यांनी किती कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी आज काम बंद आंदोलन केलं?
दखल कोणीच नाही घेते. पूर्ण टोटल झाडू कामगार, गटर कामगार, वॉटर गेटचे चालक, हेल्पर, सगळ्या सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. जोपर्यंत अकाउंटला पगार येत नाही तोपर्यंत काम बंद केलेलं आहे.
अच्छा, नाव सांगा आपलं.
जयेश निळकंठ सपकाळे, मी चालक आहे, ड्रायव्हर घंटा गाडीवर.
ओके, ठीक आहे.
आमच्या मागण्या अशा आहे का आमचे पगार 1.5 महिन्यापासून होत नाही आहे आणि कोणाचे घर भाड्याचे, कोणाला खाण्यापिण्याला नाही आहे, कोणाची दवाखान्याची प्रॉब्लेम आहे. पण हा जो अधिकार असतो हा ऐकता ऐकता द्यायला पाहिजे, ऐकताना द्यायला पाहिजे. ऐकताची जबाबदारी असते आणि ठेकेदार एक महिन्याचा पगार धरून पण देऊ शकतो या बाबतीमध्ये. तर असं आहे.
आज तुमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे, काय सांगणार तुम्ही?
आता उपासमारीची आता दुकानदार आम्हाला उधारी पाधारी देत नाही, कोणी उधारी पाधारी व द्यायला तयार नसते. आमच्या घरात आमची परिस्थिती गरिबीची आहे आणि त्यामुळे आम्ही हे आंदोलन.
किती महिन्यापासून पगार नाही आपला?
आमचा 1.5 महिन्यापासून पगार नाही आहे.
अच्छा, काय मागणी आता आपली?
आता पगार व्हायला पाहिजे बुवा सगळ्यांना.
कुठे काम करतात तुम्ही?
आम्ही घंटागाडीवर आहे, महापालिका.
नाव सांगा.
आधार वाघ.